हा आहे कोकणातील नयनरम्य असा कशेळी समुद्रकिनारा आणि या समुद्रकिनाऱ्यावर एक गुहासुद्धा पाहायला मिळते. पण या गुहेचं रहस्य तुम्हाला माहिती आहे का? या किनाऱ्यापासून जवळच सुमारे 1000 वर्षांपूर्वीचं श्री कनकादित्य सूर्य मंदिर आहे. एका दंतकथेनुसार इसवी सन 1293च्या दरम्यान अल्लाउद्दीन खिलजीने सौराष्ट्रावर आक्रमण केले. त्यावेळेस प्रभासपट्टण येथील सूर्यमंदिरातील मूर्ती सुरक्षित राहावी या उद्देशाने तेथील पुजाऱ्यांनी भगवान सूर्यनारायणांची मूर्ती दक्षिणेकडे जाणाऱ्या एका व्यापाऱ्याच्या जहाजात नेऊन दिली. ते जहाज दक्षिणेकडे मार्गक्रमण करत असताना कशेळी समुद्रकिनाऱ्यावर आले आणि अचानक अडकले. काही केल्या ते जागचे हलेना. कदाचित देवाची इथेच थांबण्याची इच्छा असावी असा विचार मनात आल्यामुळे त्या व्यापाऱ्याने किनाऱ्यावरील याच गुहेत भगवान सूर्यनारायणांची मूर्ती नेऊन ठेवली. असे केल्यावर त्याचे जहाज पुढे गेले. त्या काळी या गावात कनका नावाची एक सूर्य उपासक होती. तिला स्वप्नात भगवान सूर्यनारायणांनी दृष्टांत दिला आणि किनाऱ्यावरील गुहेत असलेल्या मूर्तीची गावात आणून स्थापना कर आणि मंदिर बांध असे सांगितले. त्यानंतर कनका नावाच्या स्त्रीने ही हकीकत ग्रामस्थांना सांगितली. त्यानंतर ग्रामस्थांनी या ठिकाणी मंदिर उभारले. आदित्य म्हणजे सूर्य आणि कनका नावाच्या स्त्रीमुळे ही गोष्ट सर्वांना समजली, म्हणूनच या मंदिराला श्री कनकादित्य सूर्य मंदिर या नावाने ओळखलं जातं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.